गुड इव्हिनिंग मित्रांनो, आज आहे 26 जुलै 2025. आज मार्केटला सुट्टी आहे, शनिवार आहे. हा आहे सिल्वरचा वीकली चार्ट आहे. हा मी मुद्दामून तुम्हाला दाखवतोय कारण तुम्हाला कळायला पाहिजे चार्ट कसा बघायचा आहे. तर ही आपण एक लाईन ड्रॉ केलेली आहे. ही लाँग टर्मची लाईन आहे, म्हणजे जवळजवळ 22 सालापासनची ही लाईन ड्रॉ केलेली आहे. तर ही लाईन जर का वरच्या दिशेला सिल्वरनी तोडली तर सिल्वर खूप वर जाण्याची शक्यता आहे. म्हणून आपण जे सांगतोय की कायम की सिल्वरमध्ये ट्रेंड हा वरचाच आहे आणि ही लाईन वरवर जात असल्या कारणाने सिल्वर खाली आला तरी परत वरच जाणार आहे. आणि ही लाईन तोडल्यानंतर मात्र सिल्वर खूप मोठ्या प्रमाणात वरच्या दिशेला वाटचाल करायला सुरुवात करेल. त्याच्यामुळे ही लाईन फार इम्पॉर्टंट आहे हे लक्षात घ्या. इथं आपण ही लाईन आलेली दाखवलेली आहे, मोठ्या प्रमाणावरती मोठं करून दाखवलेलं आहे. आणि कशी ही लाईन तुटण्याची शक्यता आहे हे बघा. इथं जर का तुम्ही पाहिलं तर जवळजवळ 6 वेळा ही लाईन ब्रेक करण्याचा प्रयत्न केला आहे, 6-7 वेळा, पण ही लाईन अजूनही ब्रेक झालेली नाही आहे. तर ही लाईन आता ब्रेक होण्याची शक्यता खूप मोठी आहे. पण त्याचबरोबर ही जी उलटा हॅमर तयार झालेला आहे, हा उलटा हॅमर ही निगेटिव्ह ट्रेंड दाखवतो. तर त्याच्यामुळे निगेटिव्ह येण्याची शक्यता इथं दिसतीये, पण तसं होईल असं अजिबात वाटत नाही आहे. तर ही ट्रेंड लाईन तोडून वर जाण्याची शक्यता दाट आहे. आणि जर निगेटिव्ह दाखवलंच तरी तो 35ला परत सपोर्ट घेईल. $35 हा अंशातला अंश आहे, पर अंश डॉलर दाखवलेला आहे, म्हणजे $35 पर अंश इथपर्यंत खाली आला तरी तो परत वर जाईल. आणि साधारणतः आत्ता तर तो $38च्या खाली येण्याची शक्यताच नाही आहे. हा भाव जो आहे हा इंटरनॅशनल भाव आहे, हा तुम्हाला कॉमिक्सच्या वेबसाईटवरती वगैरे दिसू शकतो. तर हा भाव आहे तो. आणि वर जाण्याची शक्यता का मोठी आहे तुम्हाला ह्याच्यावरनं कळू शकतं की जेव्हा एखाद्या लाईनवरती म्हणजे बऱ्याच वेळा हॅमरिंग होतं त्यावेळेस ती लाईन ब्रेक होण्याची शक्यता खूप मोठी असते. तर याच्यामुळे आपण थांबा म्हणतोय आणि हे चार्टवरचं कारण झालं. बाकी फंडामेंटल कारण तर मी तुम्हाला कित्येक वेळा सांगितलेलं आहे फेब्रुवारीपासनं, आणि 2 महिने सांगतोय आपण की तुम्ही चांदी विकत घ्या, सोनं नका विकत घेऊ. हा आहे गोल्डचा लाँग टर्म वीकली चार्ट आहे. हा जवळजवळ 2014पासनंचा चार्ट आहे. आणि जर आपण पाहिलं तर गोल्ड एका सर्टन ट्रेंडमध्येच चाललेलं आहे. यांनीही 3 वेळा ही लाईन ब्रेक करायचा प्रयत्न केला आहे, पण ही लाईन अजूनही ब्रेक झालेली नाही वरच्या दिशेला. खालच्या दिशेला 2 वेळा त्यांनी खालच्या लाईनला सपोर्ट घेतलेला आहे आणि ही लाईन वरवरच चाललेली आहे. म्हणजे आत्ता जर का तुम्ही पाहिलं तर अशाच प्रकारचा उलटा हॅमर इथं तयार झालेला आहे. गोल्डला काही सपोर्ट वगैरे बघायची आपल्याला फारशी गरज नाही आहे. जरी खाली आला तरी थोडाफार खाली येतोय तो. आपण गेले कित्येक महिने बघतोय, म्हणजे जवळजवळ एप्रिलपासनं आपण बघतोय की हा म्हणजे हा जो ट्रेंड आहे हा ॲक्युमुलेशनचा ट्रेंड आहे आणि गोल्ड हे ॲक्युमुलेशन झोनला आहे आणि तिथंच ते राहणार आहे. तिथनं फारसं वर खाली काही जाणार नाही आहे. म्हणजे आपल्या भाषेत जर का आपण पाहिलं तर 96,000 हा सर्वात कमीत कमी येणारा भाव आहे आणि आत्ता हे 98ला यांनी गाठलेलं आहे सरासरी, म्हणजे 98च्या खाली जाण्याची शक्यता कमी आहे आणि गेला तर 96च्या खाली जाणारच नाही आहे. त्याच्यामुळे तेवढाच फक्त घसरू शकतो. आणि इथं जर का आपण पाहिलं तर 3380 डॉलर्समध्ये पर आउन्स हा भाव आहे इंटरनॅशनल आणि त्याच्या खालचा जो दुसरा भाव येतोय हा 3280 डॉलर्स पर आउन्स हाही इंटरनॅशनल भाव येतोय. तर सोनंही इथनं वरच जाणार आहे. फक्त ही लाईन ब्रेक करायचा, वरच्या दिशेला ब्रेक करायचा फक्त अवकाश आहे. त्यांनी वरच्या दिशेला ब्रेक करायचा प्रयत्न 3 वेळा केलेला आहे, अजूनही तो सक्सेसफुल झालेला नाही आहे. तिसऱ्या वेळेलाही तो अजूनही झालेला नाही. तर आता ॲक्युमुलेशन झोनमध्ये गेलेला असल्याकारणाने मोठी शक्यता येते की ॲक्युमुलेट झाल्यानंतर सोनं वरच्या दिशेला ब्रेकअप या लाईनच्या वरती देईल आणि जर त्यांनी दिलं तर त्याही केसमध्ये सोनं हे खूप मोठ्या प्रमाणावर वर जाईल. आणि त्याच प्रकारे सोनं जर का वर गेलं तर चांदी ॲटोमॅटिकली वर जाणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे की सोनं आणि चांदीचा जो रेशो पाहिजे हा रेशो हा नेहमी 0.7 to 0.8च्या दरम्यान पाहिजे. म्हणजे अजूनही 0.8ला तो रेशो आलेला नाही आहे, पण जवळपास आहे आता. तर त्याच्यामुळे जर सोनं वर गेलंच तर चांदीसुद्धा त्याच प्रमाणात वर जाईल. आत्ता आपल्याला सोनं आणि चांदी दोन्ही फक्त ठेवायचं आहे घेतलेलं, काहीही हालचाल करायची नाही आहे, कारण भाव अतिप्रचंड वर आहेत. त्याच्यामुळे जर चुकून माकून करेक्शन आली तर त्याचा फायदा घेऊन आपण अजून सोनं चांदी विकत घेऊ शकतो, रॅदर चांदीच.
तर हे जर का विकत घेतलं तर आपल्याला फायदा अजूनही मोठा होईल, पण त्याच्याकरता करेक्शन होणं आवश्यक आहे. आणि जर करेक्शन न होता आपण विकत घेतलं तर ती मोठी रिस्क ठरेल. तर त्याच्यामुळे आत्ता सध्या तर काहीच करायचं नाही आहे. धन्यवाद मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.